हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी साडीचा वापर करणार आहे. साडीचा वापर करून एक ड्रेस शिवला आहे. कशा पद्धतीने शिवला आहे व्हिडिओमध्ये पुढे दाखवलं आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. हे घेतलेली साडी मी मेशोवरून घेतली आहे. आता मी इथं अस्तर घेतले आहेत, दोन प्रकारचे अस्तर घेतलेले आहेत. म्हणजे घेरसाठी मी पिवळा कलर आणि वरच्या बॉडी पार्टसाठी हिरवा कलर घेतलेला आहे. जो हिरवा कलर आहे तो मी एक मीटर अस्तर घेतलेला आहे आणि पिवळा कलर घेतलेला आहे तो मी दोन मीटर अस्तर घेतलेला आहे. म्हणजे एकूण मी तीन मीटर अस्तर घेतलेला आहे. जो वरचा टॉपचा भाग आहे तो अगोदर कटिंग करून घ्यायचा. जेवढा मला हवा आहे तेवढा मी कपडा कट करून घेतलेला आहे. फोर फोल्डमध्ये भाग ठेवून घेतलेला आहे. म्हणजे साडीचा जो ब्लाऊज पीस होता त्याच ब्लाऊज पीसपासून मी वरचा बॉडी पार्ट तयार करणार आहे फ्रॉकचा. आता इथे सर्वात उंची बॉडी पार्टची किती घ्यायची बघा, तर मी इथं पंधरा इंच घेतलेले आहे आणि शोल्डर आहे ते मी साडेपाच इंच घेतलेला आहे आणि आर्महोलसुद्धा साडेपाच इंच. तर दहा ते बारा वर्षाच्या मुलीसाठी तुम्ही हे मेजरमेंट घेऊ शकता. फोर फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे. गळा रुंदी मी अडीच इंच घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग आठ इंच घेतलेला आहे आणि शिलाई मार्जिनसाठी दोन इंच, एक इंचवरती पाठीमागचा आर्महोल्स घालून घेतलेला आहे. पुढचा गळा मी पंचकोनी गळा केलेला आहे आणि पाठीमागचा थोडा डिझाईनचा केलेला आहे. आता इथं तुम्ही मेजरमेंट तुमच्या मर्जीप्रमाणे घेऊ शकता, तुम्हाला किती पाहिजे त्या पद्धतीने. आता इथं मी पंचकोनी गळा कसा घेतलेला आहे बघा, चार चार इंचवरती मी उंचीला घेतलेला आहे आणि अर्धा इंच अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूला करून घ्यायचा आणि त्यानंतर हा गळा तयार करून घ्यायचा. कमरेचा भाग मी सेम घेतलेला आहे, थोडासा एक अर्धा इंच मी कमी करून घेतलेला आहे फक्त दहा इंचमध्ये. ह्या अशा पद्धतीने थोडासा अर्धा इंच जास्त घेतलेला नाही. आणि कमरेच्या वरच्या साईडला सुद्धा अर्धा इंच अशा पद्धतीने कमी करून घ्यायचा, त्यामुळे फ्रॉक शिवल्यानंतर एक शेप दिसतो व्यवस्थित. आता पुढचा आर्महोल्समध्ये एक अर्धा इंच मी कमी करून घेतलेला आहे. पाठीमागचा आर्महोल्स एक इंच आणि पुढचा आहे तो अर्धा इंचवरती घेतलेला आहे. तर हा झाला वरच्या बॉडी पार्टचा फ्रॉकच्या. केव्हाही कमरेच्या भागाला थोडंसं अर्धा इंच वरच्या साईडला घ्यायचं.
पुढचा गळा मी पंचकोनी घेतलेला आहे, पाठीमागचा डिझाईनचा करणार आहे. व्हिडिओ पुढे पहा समजेल. फोर फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे, त्यासाठी पाठीमागचा भाग हा सेपरेट करून घेतला अगोदर. पाठीमागचा गळा हा पाच इंचवरती घेतलेला आहे. पाठीमागच्या गळ्याला मी नॉड जोडणार आहे, म्हणजे एक्स्ट्रा बटन किंवा हुक लावायची गळ-, गरज नाही. तुम्ही या पद्धतीने नॉड लावू शकता. एक डिझाईनसुद्धा दिसून येते आणि, अ, म्हणजे घालायला वगैरे इझी होतं ड्रेस. तर अशा पद्धतीने आम्ही गळा तयार करून घेतलेला आहे. हा पुढचा आर्मोल्स कट करून घ्यायचा. आता गळा मी नंतर कटिंग करणार आहे, कारण मेन जो कपडा आहे त्याच्यावरती ठेवल्यानंतर पाठीमागचा आणि पुढचे दोन्ही भाग तयार करून घेतलेला आहे. टॉपचा भाग तयार आहे. तर इथं मी बाहीसुद्धा फुल उंचीमध्ये घेतलेला आहे, नऊ इंच बाही घेतलेल्या आहे. बाही डिझाईन तयार करणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी बाहीची डिझाईन कशी तयार केली आहे ते मी दाखवणार आहे. पुढचा पाठीमागचा आणि बाहीची सेंटर व्यवस्थित करून ठेवायची, त्यामुळे शिवतेवेळी खूप इझी होतं. आता इथे मी घेतलेली साडी बघू शकता. हा जो भाग आहे हिरवा कलरचा, हा जे साडीचा ब्लाऊज पीस आहे, तर या साडीच्या ब्लाऊज पीसवरती मी, अ, जे मी टॉपचे भाग कट करून घेतले ते ठेवून घेतले. आता हे कट करताना काय करायचं, जे ब्लाऊज पीसला लाईनी आहेत उभ्या त्या उभ्याच ठेवून घ्यायचं. आडव्या आल्या तर थोडा दिसायला व्यवस्थित दिसणार नाही, त्यासाठी मी ज्या ब्लाऊज पीसवरती उभ्या लाईन आहेत त्या उभ्या लाईनमध्येच दोन्ही भाग ठेवून घेतलेले आहेत. ब्लाऊज पीसच्या मेन आतल्या बाजूला हा भाग ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती, अ, अस्तरचा भाग ठेवून घ्यायचा, म्हणजे मेन ब्लाऊज पीसच्या आतल्या बाजूला अस्तर ठेवून घ्यायचा आणि पिन्स लावून घ्यायचा. म्हणजे जेव्हा तुम्ही पूर्ण जॉईन करून घेता त्यानंतर पिन्स काढून घ्यायच्या. आता इथं दोन्ही भाग काढून घेतलेले आहेत. आता घेरचा भाग, आता घेरचा भाग काय केला आहे मी, जी पूर्ण साडी आहे ती पदराचा साईड मी काढून ठेवलेला आहे. म्हणजे एकूण मी आता घेतलेली साडी फोर फोल्डमध्ये घेतलेल्या आहे. आणि तुम्हाला प्लेट्स किती हवे आहेत त्यावरून घ्यायचं. आता मी ज्या प्लेट्स घेतलेल्या आहेत म्हणजे जवळपास अस्तरचा भाग मी दोन मीटर घेतलेला आहे, पुढच्या साईडला एक मीटर, पाठीमागच्या एक साईडला एक मीटर, आणि जो साडी घेतलेली आहे ती मी एकूण चार मीटर घेतलेली आहे. म्हणजे फक्त मी पदराचा भाग आहे तो साईडला करून ठेवलेला आहे आणि या साडीवरचा जो ब्लाऊज पीस आहे त्याचा मी बॉडी पार्ट तयार करून घेतलेला आहे फ्रॉकला. आणि उंचीला किती पाहिजे त्या पद्धतीने मी घेतलेला आहे. तुम्हाला उंचीला किती पाहिजे साडी त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायची. आता मी इथं उंचीला जवळपास तीस इंच घेतलं होतं आणि अस्तर पूर्णपणे मी दोन मीटर इथं वापरलेला आहे घेरसाठी. पाठीमागच्या साईडला एक मीटर आणि पुढच्या साईडला एक मीटर. आता त्या अस्तरसुद्धा मी प्लेट्स घालून घेणार आहे मधी कमरेच्या भागाला जोडताना, म्हणजे अस्तरचा सुद्धा घेर मोठा होतो त्यासाठी.
पाठीमागचे दोन्ही भाग मी कट करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने, म्हणजे पूर्ण साडीचा वापर केलेला आहे मी, फक्त उंचीला किती लागणार आहे त्या पद्धतीने घेतलेला आहे. बॉडी पार्टचा समोरचा आणि पाठीमागचा भाग सुद्धा तयार आहे, घेरचा सुद्धा तयार आहे आणि बाही सुद्धा तयार आहेत. आता बाही कटिंग मी मेन ब्लाऊजवर पीसवरती सुद्धा करून घेतल्या. तर खूप छान कॉम्बिनेशन असं आहे फ्रॉकचं, ग्रीन आणि येलोमध्ये. तर काय केलं अगोदर मी जसं पिन्स लावून घेतल्या होत्या त्या पद्धतीने त्याच्यावरती सिलाई मारून घेतली आणि गळा जोडून घेतलेला आहे. अगोदर मी इथं सिलाई मारून घेतलेली आहे आणि भाग कट करून घ्यायचा, गळा पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही सेम अशाच पद्धतीने गळा तयार करून घ्यायचा. आणि तुम्हाला वाटत असेल तर कॅनव्हास घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, मी घातलेला नाही. आता इथं शिलाई मारून घेतल्यानंतर छोटे छोटे कट सुद्धा मारून घ्यायचे आणि भाग परतून घ्यायचा. हा झाला पाठीमागचा भाग आणि हा आहे समोरचा भाग. समोरचा असा मी पंचकोनी तयार केलेला आहे, कारण मी लेस सुद्धा लावणार आहे याला. छोटे छोटे कट मारून घ्यायचे जेणेकरून व्यवस्थित हा गळा परतला जातो. तर अशा पद्धतीने गळा परतून घ्यायचा आणि त्याच्यावरती टॉप शिलाई मारून घ्यायची, थोडीशी इस्त्री करून घ्यायची, व्यवस्थित गळा तयार होतो. आता इथं पाठीमागच्या साईडला तुम्हाला अगोदर जर नॉट लावायची असेल तर तुम्ही अगोदरच आतमध्ये दोन्ही कपड्याच्या सेंटरमध्ये ठेवायचं आणि शिलाई मारून घ्यायचं. मी नंतर नॉट त्याला जॉईन करणार आहे. आता इथं बघू शकता अशा पद्धतीने गळा तयार आहे. पाठीमागचा सुद्धा हा असा आणि समोरचा असा. आता समोरच्या भागाला मी काय करणार आहे बघा, या साडीमधून लेस घेतलेली आहे कट करून, दोन्ही साईडनं लेस आतमध्ये फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे आणि या गळ्याला जोडून घ्यायचं. तर कशा पद्धतीने जोडायचं बघा, मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. म्हणजे प्लेन जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती मी साडीच्या बॉर्डरचा गळा तयार करून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा पद्धतीने जोडत आहे. पंचकोनी गळ्याला लेस जोडायचा असेल तर कशा पद्धतीने जोडायचं बघा. हा असा एक्स्ट्रा धारी घ्यायची आणि आतमध्ये फोल्ड करून ठेवायची, त्यानंतर परतून घ्यायचं आणि पिन्स लावून घ्यायचं त्याच्यावरती, म्हणजे भाग हलणार नाहीत.
आता इथं जी लेस आहे ती मी अगोदरच दोन्ही साईडनं थोडी फोल्ड करून शिलाई मारून घेतली आहे आणि त्यानंतरच त्याच्यावरती जोडून घेत आहे. आता इथं मी फक्त तुम्हाला कशी जोडायची ते दाखवले आहे. मी शिलाई मारून जोडून घेते. अशा पद्धतीने पूर्ण धारी आहे ती जोडून घेतली. तर यानंतर तुम्हाला जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा आणि फिनिशिंग करून घ्यायचा समोरचा भाग. एक साडीचा पूर्णपणे मी वापर केलेला आहे, फक्त पदराचा भाग उरलेला आहे इथं, त्याचा सुद्धा मी वापर करणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. म्हणजे त्याचा तुम्ही वापर अजून कशा पद्धतीने करू शकता ते मी दाखवणार आहे. तर हा आहे पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग सुद्धा याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. पाठीमागच्या भागाला मी लेस जोडला नाही. आता शोल्डर जोडून घ्यायचं. शोल्डर जोडून घेतल्यानंतर काय करायचं बघा, मी बाही तयार करून घेतलेला आहे अगोदरच, याचा सुद्धा व्हिडिओ पुढे अपलोड करेन. डिझाईनच्या बाही मी कशा तयार केलेल्या आहेत, कारण जो घेरला आपण कपडा वापरलेला आहे तो इथं मी बाहीसाठी थोडासा वापरलेला आहे, प्लेट्स घेतलेल्या आहेत सेंटरमध्ये. तर बाही जोडताना काय करायचं, जर तुम्ही डिझाईनच्या कोणत्याही बाही तयार केल्यानंतर ती बाही अगोदर शोल्डरवरती व्यवस्थित ठेवून घ्यायचं. म्हणजे बाहीची जी सेंटर असतो मधोमध तो घ्यायचा आणि शोल्डरचा मधोमध दोन्ही एकत्र घ्यायचं आणि सेंटरमधून साईडला जोडून घ्यायचं. किंवा तुमच्याकडे पिन्स असतील तर त्या पिन्स अगोदर तुम्ही जोड लावून घ्यायचे आणि मग जोडून घ्यायचं. म्हणजे जी तुम्ही डिझाईन तयार केलेली आहे ते व्यवस्थित शोल्डरवरतीच येते, एका साईडला अजिबात होत नाही. तर इथं शोल्डर जोडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर बाहीसुद्धा जोडून घेतलेल्या आहे. आता इथं जो घेर आहे फ्रॉकचा तो मी तयार करून घेतलेला आहे. अगोदर अस्तरला मी कमरेचा भाग किती आहे मेजरमेंट करून घेतलं आणि कमरेच्या भागाप्रमाणे अस्तरच्या एक प्लेट्स थोड्या घालून घेतल्या आणि त्याच्यावरती मग मेन साडी आहे त्याच्यावरती ठेवून प्लेट्स घालून घेतल्या. अस्तरचा भाग, अस्तर एक मीटर तर साडीचा जो घेर आहे तो दोन मीटर या पद्धतीने मी तयार करून घेतलेला आहे. दोन्ही भाग तयार करून घेतले आहे. त्यानंतर कमरेचा भाग जोडून घ्यायचं. जो घेर तुम्ही तयार करून घेतलेला आहे तो आणि कमरेचा भाग हा सेम असला पाहिजे.
आता इथं मी जो कमरेचा भाग तयार केलेला आहे तो साडे इंच नऊ इंच सॉरी साडे नऊ इंच कमरेचा भाग आहे आणि घेरचा सुद्धा कमरेचा भाग साडे नऊ इंच. तर दोन्ही भाग एकत्र करून जॉईन करून घेतले. प्लेट्स हे तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे घेऊ शकता, कमी जास्त. आता इथं फायनल लुक बघू शकता फ्रॉकचा अशा पद्धतीने तयार झालेला आहे. घेरसुद्धा खूप छान झालेला आहे आणि मी नॉटसुद्धा पाठीमागच्या साईडला लावून घेतलेला आहे. तर घेर जोडल्यानंतर साईड फिटिंग करून घेतल्याने अशा पद्धतीची फ्रॉक तयार झाल्यानंतर मी बेल्टसुद्धा याला तयार करून घेतलेला आहे, पण व्हिडिओ काढायला थोडं विसरले. फक्त जो साडीचा लेस आहे तो मी घेतलेला आहे, आतमधून अस्तर लावून घेऊन पाठीमागच्या साईडला नॉट जोडलेले आहे. बेल्टसुद्धा तयार केलेला आहे, बाही डिझाईनच्या तयार आहेत. दहा ते बारा वर्षाच्या मुलीसाठी ही अशी तुम्ही साडीपासून फ्रॉक बनवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणी नक्की व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला माझ्या तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि कशी वाटते ही फ्रॉक मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. कमी खर्चामध्ये तुम्ही अशा पद्धतीने फ्रॉक साडीपासून तयार करू शकता. माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.